नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आपण कलवडचं काम केलं होतं. आज या कामासाठी माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 25 लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे. मला वाटतं की या विभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मधुर म्हात्रे व त्याचं कुटुंब सातत्याने या ठिकाणी काम करते. कोणत्याही प्रकारचं पद नसताना आज हा तरुण युवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्याचं काम असेल, नाल्याचं काम असेल, लाईटीचं काम असेल, इथे एखाद्या विद्यार्थ्याला शाळेची अडचण असेल, कॉलेजची अडचण असेल किंवा एखादा रुग्ण त्याला रुग्णसेवाची गरज असेल, अनेक ठिकाणी हा कोणतंही पद नसताना आज काम करतो. मला वाटतं की मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की येणाऱ्या काळामध्ये अशा व्यक्तीचे हात जर आपण जर अशा व्यक्तीच्या हातामध्ये ताकद दिली, याचे हात मजबूत केले, तर या ठिकाणी ज्या पद्धतीने इथला विकास विस्कळीत पडलेला आहे, तो विकास या ठिकाणी त्याच्या हातून घडेल, याच्यामध्ये काडी मात्र शंका नाही. त्यामुळे मी येणाऱ्या काळामध्ये मधुर म्हात्रेला शुभेच्छा देतो आणि इथे चांगलं लोकप्रतिनिधी मधुर सारख्या व्यक्तीला निवडून द्यावा असं मी इथल्या जनतेला आवाहन करतो.
गेले अनेक वर्ष आपण पाहतोय, खडेगोळवली, विठ्ठलवाडी, कैलासनगर हा प्रभाग कुठल्याही विकासापासून वंचित आहे. चाळीच्या बाहेर घाण, चाळीच्या मध्ये घाण, सर्व परिसरात फक्त कचरा, दुर्गंधी, घाण पाणी हेच आपल्याला इथे दृश्य दिसत आहे. म्हणजे लाखो करोडो रुपयांचा जनतेचा टॅक्सचा पैसा गेला कुठे, हा प्रश्न प्रत्येक माणसाला पडले आहे. प्रत्येक घरात माणूस आजारी आहे, कोणाला टायफॉइड झालाय, कोणाला डेंग्यू झालाय, म्हणजे सर्वकडे त्रास आहे, सर्वकडे आजारपण आहे आणि विकास मात्र शून्य आहे. पण 2020 पासून इलेक्शन झालेले नाहीयेत, तरीही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महेश दादांच्या नेतृत्वाखाली जे काय करता येईल, कोणत्याही संविधानिक पद नसताना जे काही करता येईल ते आम्ही इथे करायचा प्रयत्न करतोय. पण येणाऱ्या काळात जनतेने जो त्रास सहन करतोय तो त्रास होऊ नये यासाठी जी खात्री केली पाहिजे ती केलीच पाहिजे. आज आपण पाहतोय, गेले कित्येक वर्ष संकट हरेश्वर शिव मंदिर याचा हा समोरचा भाग होता, इथे पाणी भरत होतं. अक्षरशः जे लहान मुलं होते त्यांना पावसाळ्यात जाणं मुश्किल झालेलं. जे महिला होते ते एकदम खूप कसरत करून हा रोड पार करायचे. परंतु 25 लाख निधीतून खासदारांच्या आपण इथे कलवट बनवण्याचं काम केलं आणि त्याच्यामुळे आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी इथली समस्या आहे ती मोडून काढली आम्ही. परंतु आणखी म्हणजे उल्हासनगरच्या 3 ते 4 मुख्य नाल्यांचं पाणी या नाल्यामध्ये येतं. आपल्या बाजूला जो नाला आहे त्या नाल्यालाही बनवायचं काम आपण 25 लक्ष महापालिकेच्या निधीतून करत आहोत. आणि कालच आपल्या सगळ्यांचे लाडके नेतृत्व, कल्याण पूर्वचा बुलंद आवाज महेश दादा गायकवाड यांचा वाढदिवस होता आणि त्याच वाढदिवसाच्या अनुषंगाने आपण आज या कामाचं भूमिपूजन करत आहोत. आणि विठ्ठलवाडी, खडेगोळवली, कैलासनगर, चिंचपाडा, आशेळे या सर्व प्रभागाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि महेश दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपून ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आले
मधुर म्हात्रे, युवा नेतृत्व या विठ्ठलवाडीचं, यांच्या माध्यमातून आज या नाल्याच्या बांधकामाचं, नूतनीकरणाचं एक भूमिपूजन या कल्याण पूर्वचे युवा नेतृत्व महेश दादा गायकवाड यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. निश्चितच उमेश म्हात्रे यांचे जे सुपुत्र आहेत मधुर म्हात्रे, हे एक चांगलं नेतृत्व या विठ्ठलवाडीला लाभलेलं आहे. नेहमीच गरिबांचे, वंचितांचे आणि इथल्या सर्व लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते त्यांनी नेहमीच मार्गी लावलेले आहेत आणि विकासाच्या बाबतीमध्ये देखील त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो अतिशय वाखाणण्याजोगे आहे. त्यांचं नेतृत्व हे सर्वसामान्य लोकांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणूनच सर्वसामान्य लोक आपले जे काही प्रश्न असतील, ज्या काही व्यथा असतील, ज्या काही समस्या असतील त्या निश्चितपणे मधुर दादा यांच्याकडे घेऊन जात असतात आणि त्यांना न्याय देण्याचं काम देखील या दरम्यानच्या काळामध्ये मधुर म्हात्रे यांनी केलेलं आहे. आणि निश्चितच जनसामान्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारा, त्यांच्यामध्ये त्यांचा होऊन वागणारा असं हे नेतृत्व मधुरदादा आहेत आणि निश्चितच सर्वसामान्यांचा पाठिंबा जो आहे तो दिवसागणिक त्यांना वाढत चाललेला आहे. आणि मधुर म्हात्रे यांच्याकडून निश्चितच लोकांना ज्या अपेक्षा आहेत त्या काहीही पद नसताना, संविधानिक पद नसताना, नगरसेवक नसताना त्यांनी जो कामाचा सपाटा लावलेला आहे त्यामुळे आम्ही सर्व नागरिक निश्चितच त्यांच्या कार्याला आम्ही भाळलेलो आहोत आणि निश्चितच त्यांची कार्यकुशलता जी आहे त्याच्यावर आम्ही निश्चितच त्यांच्या त्या कामांच्या प्रती त्यांच्या प्रेमामध्ये आहोत. आणि हे नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये या विठ्ठलवाडीच्या जनतेला निश्चितच न्याय देणारं आणि एक वेगळं स्वरूप या भागाला ते देतील आणि एक वेगळी विठ्ठलवाडी येणाऱ्या काळामध्ये मधुरदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून आपल्याला निश्चितच बघायला भेटेल याची आम्हा सर्व नागरिकांना खात्री आहे. धन्यवाद.
होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.